गेल्या विधानसभा निवडणुकीत राहुरी मतदारसंघात बदल झाला. पहिल्याच टर्मला मंत्रीपद मिळवणारे प्राजक्त तनपुरे पराभूत झाले. शिवाजी कर्डिलेंनी चौथ्यांदा स्वतःतले ज्येष्ठत्व सिद्ध केले. या निवडणुकीत तनपुरेंचा सुमारे 34,000 मतांनी पराभव झाला. विशेष म्हणजे मंत्री असलेल्या तनपुरेंच्या राहुरी या बालेकिल्ल्यातच कर्डिले लीड मिळवण्यात यशस्वी ठरले. अर्थात कर्डिलेंच्या विजयामागे अनेक कारणे होती, परंतु एक महत्त्वाचे कारण होते त्यांचे पुत्र अक्षय कर्डिलेंचे नियोजन. कर्डिलेंच्या विजयात जसं विखेंचा सिंहाचा वाटा होता, तसाच महत्त्वाचा वाटा होता तो अक्षय कर्डिलेंचा. फक्त तो विजयानंतर जास्त चर्चेत आला नाही, परंतु आता अक्षय कर्डिले पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीपूर्वी अक्षय कर्डिले हे नगर व राहुरी या दोन्ही तालुक्यात दिसू लागले आहेत. अक्षय कर्डिले जिल्हा परिषद निवडणूक लढतील असंही काहींचं म्हणणं आहे. नेमकं काय आहे अक्षय कर्डिलेंच्या डोक्यात, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. राहुरी मतदारसंघ हा नगर जिल्ह्यातील सगळ्यात अवघड मतदारसंघ समजला जातो. राहुरी, नगर व पाथर्डी अशा तीन तालुक्यात तो विभागलाय. राहुरी शहर व राहुरी परिसर हा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्यासाठी सेफ समजला जात होता. फक्त नगर व पाथर्डी तालुक्यातील मतांवर कर्डिलेंची आमदारकी ठरणार होती. गेल्या विधानसभेची गणिते जुळवायची झाल्यास राहुरीतील मतांवरच जुळली जाणार होती, परंतु याच राहुरी व परिसरातील मतांवर कर्डिलेंनी विजयी खेळी केली. तालुका विकास मंडळाचे नेते चाचा तनपुरे हे यावेळी प्राजक्त तनपुरे सोबत होते, त्यामुळे राहुरीतून तनपुरेंना विजयी लीड मिळेल अशी गणिते मांडली जात होती. परंतु शिवाजी कर्डिलेंनी माजी जिल्हा परिषद सदस्य धनराज गाडे, राजूभाऊ शेटे व सुरेंद्रनाथ थोरात असे मोहरे सोबत घेऊन राहुरीतील तनपुरेंच्या लीडचा खिंडार पाडला. कर्डिले या मतदारसंघात चौथ्यांदा निवडणूक लढवत होते, पण यावेळी त्यांनी संधी साधली. उंबरे येथील लव्ह जिहाद प्रकरण, गुहा येथील कानिफनाथ मंदिराचा वाद ही दोन्ही प्रकरणे राहुरीच्या निकालाला कलाटणी देणारी ठरली. या दोन्ही प्रकरणात विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांची बोटचेपी भूमिका त्यांच्या स्वतःसाठी अडचणीची ठरली. त्या उलट या दोन्ही प्रकरणात युवा नेते अक्षय कर्डिले हे सुरुवातीपासून आक्रमक दिसले. शिवाजी कर्डिले यांनीही या दोन्ही प्रकरणात कणखर हिंदुत्वाची भूमिका घेतली. कर्डिले पिता पुत्रांच्या याच आक्रमक भूमिकेमुळे त्यांची हिंदू नेता अशी नवी ओळख निर्माण झाली. तेथूनच खरं तर कर्डिलेंच्या विजयाचा हमरस्ता तयार झाला. युवकांचे मजबूत संघटन, कोणत्याही क्षणी उपलब्ध राहण्याची भूमिका आणि आक्रमक प्रवृत्ती ही त्रिसूत्री अक्षय कर्डिलेंनी अवलंबली. ती शिवाजी कर्डिले यांच्यासाठी जमेची बाजू ठरली. निवडणुकीतील विजयानंतर शिवाजी कर्डिले काही दिवस आजारी होते, परंतु वडिलांच्या अनुपस्थितीत अक्षय कर्डिले यांनी मतदारसंघाची धुरा यशस्वीपणे सांभाळली. जनता दरबार घेऊन त्यांनी मतदारसंघाच्या अडचणी सोडवल्या. वडिलांची कमतरता त्यांनी जाणवू दिली नाही. आता येत्या 2-3 महिन्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांपूर्वी अक्षय कर्डिलेंनी नगर, पाथर्डी व राहुरी अशा तिन्ही तालुक्यात युवकांची फळी अधिक मजबूत केलेली आहे. पाथर्डी तालुक्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या अनेक गावात अक्षय कर्डिलेंनी अगदी पहिल्या दिवसापासून दौरे सुरू केले. पालकमंत्री विखेंना सोबत घेत या गावाचे दौरे करून शेतकऱ्यांना दिलासा दिला.
आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत अक्षय कर्डिले हे स्वतः उमेदवारी करतील अशा चर्चा आता सुरू झाल्यात. नगर तालुक्यात नवनागापूर, जेऊर, नागरदेवळे, दरेवाडी, निंबळक, वाळकी हे जिल्हा परिषदेचे 6 गट आहेत. त्यातील जेऊर व नागरदेवळे हे 2 गट कर्डिलेंसाठी सेफ समजले जातात. शिवाय दरेवाडी व वाळकी या दोन्ही गटातही कर्डिलेंना मानणारे मोठे कार्यकर्ते आहेत. परंतु जेऊर किंवा नागरदेवळे यापैकी जो गट खुला राहील त्यातून अक्षय कर्डिले निवडणूक लढवतील अशी शक्यता वाढली आहे. या दोन्ही गटात गेल्या 5 वर्षापासून अक्षय कर्डिले यांनी युवकांचे संघटन मजबूत केले आहे. नगर तालुक्यातील 6ही जिल्हा परिषद व 12 पंचायत समिती जागांवर सत्ता मिळवण्यासाठी कर्डिले पिता-पुत्रांनी तयारी सुरू केली आहे. राजकीय मतांची जुळवाजुळव करत इच्छुकांना कामाला लावले आहे. आरक्षण जाहीर झाल्यानंतर खऱ्या अर्थाने कर्डिले कामाला लागतील असे सांगितले जात आहे. गेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत कर्डिलेंची गणिते चुकली होती, त्यांना एकाही गटात लीड मिळाले नव्हते. परंतु यावेळी गेल्या वेळच्या चुकातून कर्डिलेंनी आपल्या यंत्रणेत बरेच बदल केले. यावेळी जिल्हा परिषदेच्या 6ही गटात कर्डिले पूर्ण ताकदीने लढतील असे डाव टाकले जात आहेत. अक्षय कर्डिलेंनी केलेले युवकांचे संघटन, दाखविलेली राजकीय परिपक्वता, सुखदुःखात हजर राहण्याची खेळलेली खेळी या निवडणुकीत नक्कीच कामी येईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, अक्षय कर्डिले यावेळी जिल्हा परिषद निवडणुकीतून आपल्या राजकारणाचा श्रीगणेशा करतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.